चरित्र सारामृत पोथीच्या पारायणासंबंधी माहिती ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. कोणत्याही पवित्र ग्रंथाचे पारायण करताना जसे करतात तसेच सारामृत वाचावे. शुचिर्भूत व्हावे. नित्याची देवपूजा करावी. श्री स्वामीच्या तसबिरीची व मूर्तीची पूजा करावी. आपण कोणत्या हेतूने हे पारायण करीत आहोत ते सांगावे. तो इष्ट हेतू पूर्ण व्हावा यासाठी नम्र विनंती करावी. या पोथीचे पारायण रोज एक अध्याय याप्रमाणे करता येईल. रोज 7 अध्याय याप्रमाणे 3 दिवसात पारायण करावे. ज्यांना वेळ आहे त्यांनी एका दिवसात एका बैठकीत सर्व 21 अध्याय वाचावेत. रोज 7 अध्याय याप्रमाणे 3 दिवसात पारायण करावे. पोथी वाचनास सकाळची वेळ उत्तम आहे. 8 वाजता प्रारंभ करावा. वाचन झाल्यावर आपले भोजनाचे ताट वाढून स्वामींना नैवेद्य दाखवावा. मग सर्वांनी जेवावे. पारायण करताना घरात शांतता राखावी. आई कोणतेही काम घाई गडबडीने करू नये असे लक्षात घेऊन शांत चित्ताने वाचावे. श्री स्वामी महाराज आपल्या सन्मुख साक्षात बसले आहेत असा भेदभाव असावा. पारायण काळात ब्रह्मचर्य पालन करावे. सदाचरणी असावे. परनिंदा, भांडण, वादविवाद व जेणेकरून चित्त उद्विग्न होईल असे काहीही करू नये. आजारी माणसाला बरे वाटावे म्हणून या पोथीचा पाठ एका दिवसात वा 3 दिवस करावा. आजारी माणसासमोर पाठ म्हणण्याची आवश्यकता नाही. पारायणास आठवड्यातील कोणत्याही दिवशी कोणत्याही तिथीला प्रारंभ करावा. असेच असताना पाठ पारायण करू नये. नित्यपाठ म्हणून एक अध्याय वाचणाऱ्यांनी देवपूजा झाल्यावर सकाळी सायंकाळी हातपाय धुवून स्वच्छ वस्त्रे धारण करून बसावे. प्रत्येक अध्यायाची फलश्रुती एकच आहे, ती म्हणजे संकटातून सुटका व अद्भुत होणे, अनिष्ट, अरिष्ट, कष्ट, दुष्टता यांचा नाश होणे, संतुष्टी, पुष्टी आणि इष्ट यांची प्राप्ती होणे. श्री स्वामी समर्थ हे सगुण ब्रह्म व दत्तरूप मानावे. यांच्यावर श्रद्धा ठेवावी. घरात देवासमोर बसून पाठ करावा किंवा ज्यांना पाटावर किंवा आसनावर मांडी घालून बसता येत नाही त्यांनी खुर्चीवर बसावे. स्त्रियांनीही ही पोथी अशाच नियमानुसार वाचावी. विद्यार्थ्यांनी विद्याभ्यासात प्रगती व्हावी व परीक्षेत यश मिळावे यासाठी महिन्यातून एकदा या पोथीचे 3 दिवसात पारायण करावे. पाठाच्या वेळी श्री स्वामी समर्थांच्या चित्रांची गंध फुलं वाहून उदबत्ती निरांजन ओवाळून पूजा करावी. नंतर स्वामीची आरती म्हणून खडी साखरेचा प्रसाद वाटावा. श्री स्वामी समर्थ हे पूर्ण दत्तावतार साक्षात परब्रह्म आहेत.
नित्य वर्तमान आहेत. त्यांच्या पावन लीलाचरित्राचे वर्णन असलेल्या व सारामृताच्या पारायणाने सर्व शुभ संकल्प पूर्ण होतील. ही फलप्राप्ती 12 पारायणांनी शक्य होईल. 12 पारायणानंतर जवळच्या स्वामी समर्थाच्या मठात जाऊन या पोथीच्या 5 प्रती मठाधीशाजवळ भक्तांना वाटण्याकरिता द्याव्या. 12 पारायणानंतर जवळच्या स्वामी समर्थाच्या मठात जाऊन 5 प्रती मठाधीशांजवळ देण्यात याव्या. पारायण झाल्यावर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा जप करावा. ब्राह्मणाला द्रव्य दक्षिणा द्यावी. गरिबांना अन्न वस्त्र दान द्यावे. रोग बरा होऊन आयुरोग प्राप्त व्हावे. विद्याभ्यासात प्रगती होऊन परीक्षेत यश मिळावे. नोकरी मिळावी. धंदा व्यवसायात उन्नती व्हावी. अडकलेली महत्त्वाची कामे, स्थावर मालमत्तेची कामे मार्गी लागावी यासाठी पोथीची 7 पारायणे करावीत. विवाह जमून निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी एका दिवसात एक पारायण करावे. श्रद्धापूर्वक पाठ करावा. पाठविधी आपण पाहणार आहोत. चला आपण आता अध्याय पहिला याला सुरुवात करूया. श्री स्वामी चरित्रामृत प्रथम अध्याय. श्री गणेशाय नमः. तर आत्ता आपण अध्याय वाचणार आहात आणि त्यानंतर त्याचा अर्थ मी तुम्हाला समजून सांगणार आहे. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्ये नमः. कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामीराज नमः. श्लोक. ब्रह्मानंद परमसुखं केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगन सदृश तस्मद्विलीय नित्यविमलचैल सर्वदिशाम्भुतं भावांतित त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमलनाशका अनादि सिद्धिका सद्गुरु. जय जय श्री सागर विलासा मायचक्रचालका विनाशा शेषनयना अनंतवेशा अनातिमतिता अनंता. जय जयाजी गरुड वाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना. रमा रमा विश्वेशा मेघवर्ण आकार शांत मस्तकी किरीट विराजित तोची स्वयंभू आदित्य तेज वर्णिले न जाय विशाळ भाळ अर्कण नयन सरळ नाशिका सुहास्य वदन.
दंतपंक्ती कुंदळ समन सहस्रवर्ण विराजती. रत्नमाला हृदयावरी जे कोटी सूर्याचे तेजहरी. हेममय भूषणे साजरी कौस्तुभ मणी विशेष. वत्सल्यांदचे भूषण तेची प्रेमळ भक्तीची गुण. उदरी त्रिवेळी शोभायमान त्रिवेणी संगमासारखी. नाभी कमल सुंदरती जेथे विधात्याची उत्पत्ती. ती चराचरा जन्मदाती मूळ जननी तोची पै. जानुपर्यंत करशोभती मनगटी कंकणे विराजती. करकमलांची आकृती रक्तपंजन समान. भक्ता द्यावया अभयवर सिद्ध सर्वदा सत्यकर. गदा पद्म शंख चक्र चार हस्ती आयुधे. कासे कसिला पितांबर विद्युल्लते समान तेज पार. कर्दळी स्तंभापरी सुंदर उभय जंघा दिसताती. जेथे भक्तजन सुखावताती ज्याच्या दर्शने पतित तरती. ज्याचे अहोरात्र ध्याती नारदाती ऋषिवर्य. ज्याते कमला करे चुरित संध्या रागा समान रक्त. तळवे योग्य चिन्हे मंडित वर्णिता वेदसिनले. 14 विद्या 64 कला ज्याते वर्णिता थकल्या सकळा. ऐसा त्या परममंगला अल्पमती कवी केनू. नारदाती मुनीश्वर व्यास वाल्मिकी कविवर. क्रमू न शकले महिमांश्वर तेथे पामर मी काय. जो सकळ विश्वाचा जनिता समुद्र कन्या ज्याची कांता. जो सर्व कारणकर्ता ग्रंथारंभी नमू तया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार. एकदंतर परशधर अगत्य लीला जयाची. जो संकट सकळ विद्यांचा सागर 64 कलांचे माहेर. ऋषी सिद्धीचा दातार भक्त पालक दयाळू. मंगल कार्ती कर्तिका स्मरण विघ्ने जाती निरसोन. भजका होई दिव्य ज्ञान वेदांत सार कळे पा. सकल कार्यारंभी जाना करीती ज्याच्या नामस्मरणा. ज्याच्या वरप्रसादे नाना ग्रंथ रचता करीती कवी. तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होता तत्वता. सकळ काव्यार्थ येत होता ती ब्रह्मसुता न मियेली. मूढमती मी अज्ञान काव्यादिकांचे नसे ज्ञान. माते तू प्रसन्न होन ग्रंथरचना करवावी. तो अज्ञान निमित्त नाशक अविद्या कानेकोचक. जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य. ज्याची या कृपे करुण सदिच्छे लाभे दिव्यज्ञान. तेनेची जगी मानवपण येते सही निश्चये. तेवी असते माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य.
चरणी त्याचिया नमस्कार वारंवार साष्टांग. मी मती मंद अज्ञ बाळ घेतली असे थोर आळ. ती पुरविणार दयाळ सद्गुरु राजापणीच. नवमास उदरी पाळिले प्रसन्न वेदना ते सोशिले. कौतुके करून वाढविले रक्षिले आजवरी. जननिका समान अन्य दैवत आहे कोण. वारंवार साष्टांग नमन चरणी तयांच्या करीतसे. ब्रह्म विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार. शोभतो लीलावृत्ती यती कुमर दत्तात्रय नमिला. तीन मुखे सहा हात गळा पुष्पमाळा शोभत. कुणी कुंडले तेज मित विद्यालुते समान. कामधेमी असोनी जवळी हाती धरिली असे झोळी. जो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना. चार वेद होऊनी स्वान बसती समीप रात्रंदिन. ज्याचे त्रिभुवनी गमन मनोवेगे ध्यात जो त्या परब्रह्मासी नमन. करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण हो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप करू लागले लोकपाप. पावली भूमी संताप धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे दैव विचित्र आर्यावली आर्यपुत्र. वैभवहीन झाले अपार दारिद्र्य दुःख भोगती. शिथिल झाली धर्मबंधने नास्तिक न मानिती वेदवचने. दिवसेंदिवस होमहवने कमी होऊ लागली. सुटली धर्माचा राजाश्रय अधर्म प्रवर्तका नाही भय. उत्तरोत्तर नास्तिकमय भारतखंड झाले. नाना विद्या आणि कला असता लागी गेल्या सकला. ऐहिक भोगेच्छा बलावल्या तेने तुटल्या परमार्थ. धर्म संस्थापने कारणे युगायुगी अवतार घेणे. नानाविध वेश नटने जगत्पत्तीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले स्वधर्म ते विसरले. नास्तिक मतवादी मातले आर्य धर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष तो जो का अत्रिकुमार. अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्ममुळी कोणासही कळेना. ते स्वामी नाम महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार लाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडुनी. आपुल्या विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर पावेन पैल तीर. परी आत्मसार्थक करावयास साचार. मी न तेथे जाहलो किंवा अफाट गगा समान. अगाध आपुल्या महिमान अल्पमती मी अज्ञान. आक्रमण केवी करू पिपीलिका म्हणे गिरीसी. उचलून घालीन काखेसी किंवा कत्योत सूर्यासी. लोपवुनी म्हणितसे कैसे ऐसे माझे आळ. बाळ जाणुनी लढीवाळ पुरविता तू दयाळ. दीनबंधू यतीवर्या करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. माझी या ठाई वार्ता.
मीपणाची नसेची. ऐसेची ऐकून या स्तुती, संतोषिली स्वामी राजमूर्ती. कवी लागे अभय देती वरद हस्ते करुणी. उणे न पडे ग्रंथात, सफल होतील मनोरथ. पाहुनी आर्यजन समस्त, संतोषतील निश्चय. ऐशी ऐकोणी अभयवाणी, संतोष झाला माझिया मनी. यशस्वी होऊन ग्रंथ समाप्ती पाहो. आता नमो साधू ग्रंथ, त्याशी नाही भेदाभेद. जे स्वामुखी आनंदमय सदोदित राहती. मग नमिले कवीश्वर, जे शब्दसृष्टीचे ईश्वर. ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लौकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी, बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी. वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुल मुकुटावंत नमिले कवी कालिदास. ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन, ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातीत डोलविती मान. तयांचे चरण नमियेले, ईश्वर चरणी जडले चित्त. ऐसे तुकारामादित भक्त, ग्रंथारंभी तया नमित. वरप्रसाद कारणे. अहो तुम्ही संतजनी, मज दीनावरी कृपा करुनी. आपण हृदयस्थ होऊन राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विलक्षण. महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. महापंडित आणि चतुर, ऐसा श्री समाज थोर. मतिमंद मी त्यांच्या समोर, आपले कवित्व केवी आणू. परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊक पूर्ण. काही असता सद्गुण आदर करीती तयाचा. संस्कृतचा नसे गंध, मराठीही न ये शुद्ध. नाही पडलो शास्त्रछंद, कवी शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणुनी आदर धरावा जी चरणी. असे माझी संस्कृत वाणी तियकडे न पहावे. न पाहता जी अवगुण ग्राह्य तितुकेचे घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडून चरणी आपल्या करीतसे. स्वामीच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात. त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महे धोतुनी पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही. द्यावया मान सुज्ञाई अपमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीरे तया माझे प्रवेश करीन. सुंदर कुसुमे निवडोन हार त्यांचा गुंफिला. कवी होऊन या माळी खाली स्रोतांच्या गळी उभा टाकून वृद्धाजळी करी प्रार्थना सप्रेमे. अहो हे पुष्पांचा सुवास तृप्त करील आपुले मानस. हा सुगंध नावडे जयास तेची पूर्ण अभागी. आता असोत हे बोल पुढे कथा बहु अमोल. वदविता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णू कवी. वैराग्य प्रत्यक्ष शंकर तैसे जैसा सहस्त्रकर दृष्टा केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान. येती राजलाद विष्णू कवी होऊन ब्रह्मर ज्ञानमधुस्तवर साचार रुंची तेथे घालीतसे. स्वामी चरित्र सारामृत नाना पाकृत कथा संमत आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गूढः. श्री शंकराचार्य नमस्तुते. श्रीपाद श्रीवल्लभ नमस्तुते. इति श्री स्वामी चरित्र सारामृत मंगलाचरम नाम प्रथमोध्याय नमस्तुते. तर हा आपला श्री स्वामी चरित्राचा पहिला अध्याय आपण या ठिकाणी झालेला आहे. तर याचा अर्थ आत्ता मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगणार आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण मंगलाचरण अष्टक ऐकूया. श्री गणेशाय नमः. श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरित्रातील दिव्य आणि अद्भुत लीलांचे वर्णन असलेल्या श्री स्वामी सारामृत या ग्रंथाच्या आरंभी मी श्री गणपती, श्री सरस्वती, श्री गुरु, श्री कुलदैवत जगद्गुरु भगवान श्रीकृष्ण पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज या सर्वांचे स्मरण करून मनपूर्वक नमस्कार करतो आणि हा ग्रंथ आपल्या कृपेने पूर्ण व्हावा असा आशीर्वाद मागतो. कलीचा प्रताप वाढला. लोक धर्मभ्रष्ट होऊन पापाचरण करू लागले. धर्मबंधने शिथिल झाली. धर्मानुष्ठाने होम हवने कमी होऊ लागली. नास्तिक वेदवचने नाहीसे झाली. अधर्मीयांना भय उरले नाही. त्यामुळे कला विद्यांचा अस्त होऊ लागला. ऐहिक भोगवासना वळवळल्या. त्यामुळे परमार्थ सुटला. आर्यपुत्र वैभवहीन होऊन दुःख भोगू लागले आणि हे सर्व सहन न होऊन भूमी हाय हाय करीत संतापाने सुस्कारे टाकू लागली. कलियुगाच्या अशा या ठिकाणी कठीण व खडतर कालखंडात लोक अतिशय भ्रम झाले, भ्रष्ट झालेत, स्वधर्माला विसरले. नास्तिक मतवादी उन्मत्तेने आर्य धर्माबद्दल उघड उघड बोलू लागले. तेव्हा महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात तीर्थक्षेत्र अक्कलकोटात श्री गुरु दत्तात्रय स्वामीरूपात अवतरले. ते कोण, कुठले, त्यांचे कुळ, गोत्र, वर्ण काय याबद्दल आजपर्यंत कोणाला काहीही माहिती नाही. श्री स्वामी समर्थ या नावाने प्रसिद्ध पावलेल्या या महासिद्धाने अनेक लीला चमत्कार दाखवून आपल्या असंख्य भक्तांचे कोडकौतुक पुरविले. अनेकांना सन्मार्गावर आणले, अनेकांचे कल्याण केले, अनेकांना सुखी केले व अनेकांचा उद्धार केला. त्यांचे महात्म्य सर्वश्रुत आहे. त्यांच्या लोकोत्तर चरित्र महिमा मुखाने गावा अशी माझ्या मनात इच्छा झाली, म्हणून मी तुम्हाला ही सर्व माहिती सांगणार आहे. सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज, अनादी अनंत अशा तुमचे चरित्रही अगाध.
ते महान चरित्र ही अज्ञानी अल्पमती बालक कसे वर्णन करू? तुमचे हे पवित्र कार्य तुम्हीच पूर्ण करून घ्या असे मी तुम्हाला विनंती करतो. तेव्हा प्रसन्न चित्त श्री स्वामींनी हा ग्रंथ सिद्धीस जाईल असा आपल्या सर्वांना आशीर्वाद दिला. श्रोतेजन हो, श्री स्वामींचे चरित्र अमृतासारखे गोड व श्रद्धा भक्ती वृंदीगत करणारे आहे. त्यांच्या चरित्ररूपी महासागरातून काही अनमोल मोती मी या आपल्या ग्रंथातून घेतले आहे. त्यांच्याप्रमाणे स्वीकार करा. यातील स्वामीलीला आपल्याला तृप्त करतील. म्हणून हा अध्याय सर्वांनी एकाग्र चित्ताने ऐकावा. तर मित्रांनो, आपला हा श्री चरित्र सारामृतचा पहिला अध्याय या ठिकाणी समाप्त झालेला आहे. धन्यवाद.